ही पाठ व्हावं तुमच्या जीवनात, उजेड पडावा तुमच्या जीवनात, काही प्रकाश पडावा तुमच्या जीवनात, प्रकाश पडावा तुमच्या. आणि प्रकाश पडल्यानंतर मग तुमचा आस्त नाही, मग मृत्यू नाही तुमचा. जर तुम्हाला उजेड पडला, उजेडा सरशी न चलती वाट, उजेडा संग चलत नाही तुम्ही. म्हणून ध्यानात घ्या, उजेड हातात तुमच्या, बॅटरी आहे तुमच्याकडं, म्हणून ज्ञानाचे अधिकारी आहात तुम्ही. जवरी देह तवरी ज्ञान करुनिया, जवरी साधन तवरी ज्ञान करुनिया, ज्ञान सिद्ध करा. म्हणून ध्यानात घ्या, आस्त आता नाही, कारण की माझ्या अंतकरणामध्ये ज्ञान प्रकाश पडला, मला ज्ञान कळालं माझ्या सद्गुरूच्या. सद्गुरू कोण? सद्गुरूंनी मला प्रकाश दिला, उजेड दिला, उजेडात आणलं. कोणी आणलं? सद्गुरूंनी आणलं. सद्गुरूंनी माझा उजेडात आणलं. मी अंधारात होतो, पण सद्गुरूच्या कृपेनं कशात आलो? गुरु वचनी फुटली पहाट, पहाट झाली जीवनात, पहाट झाली, फटफट झालं, उजेडलं आणि स्पष्ट दिसू लागलं मला. माझं स्वरूप मला दिसलं, स्पष्ट दिसलं. मी कोण आहे, कसा आहे, काय आहे, सगळं कळालं मला. म्हणून ध्यानात घ्या, हे जे कळणं हे सगळी भ्रांती आहे. जे जे तुम्हाला कळायलं ना, ही सगळी भ्रांती आहे. तुम्हाला भ्रांती वाटणं ती बघा, लक्षात घ्या. तुम्हाला माहिती आहे मी कोण आहे, तर ज्ञान आहे तुम्हाला, पण ते सामान्य ज्ञान आहे. मीच मला सामान्य ज्ञान आहे, आहे, आहे असं ज्ञान आहे. तुमच्याकडेच आहे का कोणाकडे बी आहे? कुत्रीला वाटतं मी आहे, कुत्र्याला वाटतं मी आहे, म्हशीला वाटतं मी आहे, पण म्हशीला वाटत नाही मी सच्चिदानंद ब्रह्म आहे. सांगितलं तरी कळत नाही आणि असं बी तिला कळत नाही. का तिच्या हृदयात परमात्मा नाही? कोणाच्या? म्हशीच्या. आणि तुमच्या हृदयात परमात्मा आहे. म्हशीला कळत नाही आणि तुम्हाला कळत का नाही बरं? तुमच्या हृदयातला परमात्मा कळायला काय लागत तुम्हाला? एवढं कळत तुम्हाला? हं? घडीतले दागिने कळते तुम्हाला कपाटातल्या? कपाटात घडीत ठेवलेले, डब्बीत ठेवलेले काय कळते? आणि चालेल, हृदयातला परमात्मा कळत नाही का तुम्हाला? नाही, हे बी नाही कळत का तुम्हाला? कुठले दागिने कळाले तुम्हाला? कपाटात. कशा ठेवलेले? घडीत. घडीत डब्बी, डब्बीत दागिने. तुम्ही म्हणता महाराज तुम्हाला कसं काय माहिती? अरे आहे तर.